उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना आणि सर्व विद्यार्थ्यांना मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आपलं हे नवीन वर्ष नवीन उमेदीचं, नवीन उत्साहाचं आणि आपल्या सर्वांना यशकीर्ती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांना जीवन कसं जगावं हा संदेश देणारे कविवर्य मंगेश पाडगावकर यांचं तीस डिसेंबर रोजी निधन झालं. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण एक मिनिट उभं राहून त्या महान कवीला श्रद्धांजली अर्पण करूया. धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचे संचालक doctor B T Jadhav sir यांनी करावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
Rayat शिक्षण संस्थेच्या वतीनं स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एका वेगळ्या कार्यक्रमाचं आज आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असलेले संस्थेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर अनिल पाटील साहेब, संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर गणेश ठाकूर साहेब, सहसचिव डॉक्टर डी डी पाटील साहेब, माध्यमिकचे सहसचिव आवारे साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य कानडे साहेब, आज या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संस्थेच्या चाळीस महाविद्यालयाशी संवाद साधणारे प्रमुख रिसोर्स पर्सन, त्याच्यामध्ये पाटील सर, कश्मीरा पवार आणि तिन्ही कॉलेजमधून, तिन्ही चार कॉलेजमधून या ठिकाणी उपस्थित असलेले विद्यार्थी आणि प्राध्यापक बंधू भगिनी, खरं तर आजच्या कार्यक्रमाचं नियोजन हे खूप एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणार आहे. अनेक ठिक वेळेला या हॉलमध्ये स्पर्धा परीक्षेचे खूप मोठे मोठे कार्यक्रम होत असतात. स्पर्धा परीक्षा अभ्या परीक्षांचा परीक्षा घेणारे एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, बँकिंग असेल, एल I C या वेगवेगळ्या विषयावरती या हॉलमध्ये अनेक वेळा व्याख्यान होतात आणि ही व्याख्यानं फक्त स्थानिक शाखापुरती मर्यादित राहतात. त्याच्यामध्ये शिवाजी कॉलेज, डी जी कॉलेज, महिला आणि वाय सी इथल्याच विद्यार्थ्यांच्या पुरती ती मर्यादित राहतात. तर ती व्याख्यानं याच विद्यार्थ्यापुरती मर्यादित न राहता संस्थेच्या सर्व शाखामध्ये, सर्व महाविद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षांची केंद्र सुरू झालेली आहेत आणि या सर्व स्पर्धा परीक्षांच्या केंद्रापर्यंत ही व्याख्यानं पोहोचावीत, या सर्व केंद्रांना अशा व्याख्यानांचा लाभ व्हावा असं माननीय चेअरमन साहेब नेहमी आम्हाला आमच्याशी बोलताना, मार्गदर्शन करताना म्हणत असत. आणि खरं तर त्यांच्याच संकल्पनेतून, त्यांच्या विचारातून, त्यांच्या दृष्टीतून हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांशी एकाच वेळेला संवाद साधता येईल ही संकल्पना पुढे आली आणि त्याला अनुसरून, त्या विचाराला अनुसरून आजचे हे मार्गदर्शन सर्व शाखासाठी आयोजित केलेलं आहे. खरं तर या हॉलमध्ये खूप अशी खचाखच गर्दी भरलेली असायची, पण त्याला कुठंतरी मर्यादा असायला पाहिजे. जी खरंच मुलं स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात तीच या ठिकाणी यावी, ज्यांना याच्यातली आवड आहे तीच या ठिकाणी यावी असा उद्देश ठेवून स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठीच हे आजचे व्याख्यान खास असं आयोजित केलेलं आहे. मोठ्या संख्येनं तिन्ही कॉलेजमधले विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम एकाच वेळेला चाळीस महाविद्यालयामध्ये प्रक्षेपित केला जाणार आहे आणि सर्व त्या त्या विद्यार्थ्यांना या कार्यक्रमाचा लाभ होणार आहे. त्यामुळं खरं तर आजचा दिवस म्हणजे खूप आपल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी नवीन वर्ष हे नव्या तंत्रज्ञानाकडे घेऊन जाणार आहे. ही संकल्पना फारशी खर्चिक नाही. हे आम्ही काही काल उपकरण खरेदी करताना वगैरे असं लक्षात आलं की फारसं तसं काही खर्चिक नाही आणि त्यामुळे या अशा व्याख्यानांचा वारंवार अनेक केंद्रांना लाभ देण्यासाठी हरकत नाही. आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी या हॉलमध्ये स्वागत करतो आणि माझं छोटंसं प्रास्ताविक संपवतो. Thank you.
धन्यवाद सर. आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के जी कानडे सर यांना विनंती करतो की आपण मान्यवरांचं स्वागत करावं. सन्माननीय चेअरमन साहेब डॉक्टर अनिल पाटील. सर्व विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. यानंतर rayat shikshan sansthaचे सचिव डॉक्टर गणेश ठाकूर सर, सहसचिव डी डी पाटील सर, माननीय उप आवारी सर. यानंतर प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव पाटील सर, यानंतर कश्मीरा पवार, धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाला आपणा सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी आपल्या संस्थेचे चेअरमन हो आपल्या संस्थेचे सचिव साहेब या ठिकाणी आपल्या सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधतील.
महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्रांतीचे अर्धवयू पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व rayat माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या स्मृतीला सर्वप्रथम वंदन करतो. rayat शिक्षण संस्थेच्या इतिहासामध्ये आजचा दिवस सुवर्णाक्षरांनी नोंद करण्यासारखा आहे, कारण rayat शिक्षण संस्थेमध्ये टेक्नॉलॉजीचा वापर कशा पद्धतीनं करता येऊ शकतो याचं हे प्रात्यक्षिक आज आपणासमोर आम्हाला सादर करताना विशेष आनंद होतोय. आणि नवीन वर्षाच्या ह्या नव्या दिवशी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले rayat शिक्षण संस्थेचे चेअरमन, आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर अनिल पाटील साहेब, उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव डॉक्टर डी डी पाटील, माध्यमिक विभागाचे सहसचिव उत्तमराव आवारी, या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के जी कानडे, आमचे सहकारी बी टी जाधव सर, ज्यांना spardha परीक्षा मार्गदर्शन केंद्रामध्ये आज विशेष व्याख्यानासाठी आपण बोलवलेलं आहे, ते आमचे सहकारी डॉक्टर शिवाजी पाटील, ज्या विद्यार्थिनीनं spardha परीक्षा केंद्राच्या माध्यमातून उत्तुंग अशी झेप घेतली, संपूर्ण देशामध्ये जिनं दुसरा क्रमांक प्राप्त केला ती आमची विद्यार्थिनी काश्मीरा पवार, उपस्थित माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि spardha परीक्षा केंद्रामध्ये अभ्यास करून महाराष्ट्राच्या त्याचबरोबर देशाच्या प्रशासकीय सेवेमध्ये काम करण्याची मनीषा बाळगून असणारे माझे सर्व विद्यार्थी मित्र हो, आपणा सर्वांना कल्पना आहे की कविवर्य मंगेश पाडगावकर यांचं दुःखद निधन झालं. सर्वप्रथम मी त्यांच्या स्मृतीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. डॉक्टर अनिल पाटील साहेब यांनी चार फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी ज्यावेळेस rayat शिक्षण संस्थेची चेअरमन म्हणून सूत्र हाती घेतली, त्यानंतर अनेक इनोव्हेटिव्ह प्रॅक्टिसेस राबवण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
आजचा आजची जी ॲक्टिव्हिटी आहे हा त्याचाच एक भाग आहे असं मी मानतो. चार ऑक्टोबर हा rayat शिक्षण संस्थेचा वर्धापन दिन असतो आणि हा वर्धापन दिन आजपर्यंत आपण साजरा केलेला नव्हता. डॉक्टर साहेबांनी हा वर्धापन दिन साजरा करण्याचं निश्चित केलं आणि हा साजरा करीत असताना सर्व विभागातील आदर्श विद्यार्थी, आदर्श विद्यार्थिनी, आदर्श शिक्षक, आदर्श गुरुकुल प्रमुख आणि आदर्श शाळा ह्यांना पारितोषिक देण्याचा एक संकल्प मांडला आणि खऱ्या अर्थानं तो पूर्णत्वास नेला. त्याचबरोबर ज्या कार्यकर्त्यांनी कर्मवीर अण्णांच्या बरोबर खऱ्या अर्थानं खांद्याला खांदा लावून काम केलं त्यांच्या स्मृती जिवंत ठेवण्याचा सुद्धा त्या निमित्तानं प्रयत्न केला. ही पारितोषिकं त्यांच्या नावानं आपण दिली आणि ही खऱ्या अर्थानं एक वेगळी इनोव्हेटिव्ह प्रॅक्टिस त्यांनी सुरू केली. आपल्या सर्वांना कदाचित माहिती नसेल, पण आपल्या संस्थेची एक rayat बँक आहे. या rayat बँकेचं सुद्धा जे इलेक्शन झालं ते बिनविरोध करण्यामध्ये डॉक्टर साहेब यशस्वी ठरले. म्हणजे प्रत्येक त्यांची जी गोष्ट असते ही संस्थेच्या हितासाठी असते, संस्थेला पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची पावलं पडत असतात. आजची जी संकल्पना आहे ही संकल्पना सुद्धा काही दिवसापूर्वी त्यांच्या मनामध्ये आली आली. आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस आपण मध्यंतरी साजरा केला आणि ह्या निमित्तानं पवार साहेबांना सर्व विद्यार्थ्यांबरोबर डायरेक्ट इंटरॅक्ट व्हावं किंवा इंटरॅक्ट करता यावं यासाठी एक योजना त्यांनी आखण्याचं ठरवलं आणि सुरुवातीला त्याची ट्रायल कशा पद्धतीनं घ्यायची याची एक संकल्पना त्यांनी आमच्या सर्वांसमोर मांडली. ह्या योजनेद्वारे spardha परीक्षा केंद्राच्या माध्यमातून जे विद्यार्थी विविध महाविद्यालयांमध्ये आज शिकत आहेत यांच्याशी जर आपल्याला पहिल्यांदा ट्रायल म्हणून संपर्क साधता आला, ही योजना जर आपली यशस्वी झाली तर भविष्यामध्ये आदरणीय पवार साहेबांना अशा पद्धतीनं सगळ्या विद्यार्थ्यांशी डायरेक्ट संपर्क साधता यावा ही त्याच्या मागची खरी भूमिका आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी मन की बात हा कार्यक्रम करतात, त्याच अनुषंगानं हा कार्यक्रम आपल्याला संस्था लेवलवर आयोजित करता येईल का याची चाचपणी करण्याचा हा आमचा आजचा एक प्रयत्न आहे. डॉक्टर साहेबांनी ही कल्पना मांडल्यानंतर कर्मवीर विद्या प्रबोधिनीमधील त्यांचे सहकारी, संस्थेचे सगळे पदाधिकारी आणि इतर आमच्या वायसी कॉलेज असेल, शिवाजी कॉलेज असेल, डीजी कॉलेज असेल ह्यामधील आमचे सहकारी यांनी ही कल्पना खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूपात करण्याचं ठरवलं आणि हा आजचा दिवस निवडला. नवीन वर्षामध्ये काहीतरी एक नवीन संकल्प करता यावा ही त्याच्या मागची एक भूमिका आहे. एक चांगली प्रथा परंपरा ह्या निमित्तानं आपल्याला सुरू करता येणार आहे. आणि म्हणून मी संस्थेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर अनिल पाटील साहेब यांना या निमित्तानं विशेष धन्यवाद देऊ इच्छितो की अतिशय चांगली योजना आपण ह्या निमित्तानं सुरू करत आहोत. आपल्या संस्थेचे अध्यक्ष पवार साहेब दरवर्षी आपल्याला एक नवीन संकल्पना देत असतात आणि त्या दृष्टिकोनातून आपण वाटचाल करतो. rayat शिक्षण संस्थेचा संगणक प्रकल्प असेल, rayat विज्ञान परिषदेचा परिषदेची संकल्पना असेल, स्पर्धा परीक्षा केंद्र चालवण्याची संकल्पना असेल, इंग्लिश मीडियम स्कूल्स असतील, टेक्निकल कोर्सेस असतील, या प्रत्येक संकल्पना आपण पवार साहेबांच्या मार्गदर्शनानुसार चालवण्याचा प्रयत्न करतोय. मागच्या नऊ मेच्या कार्यक्रमामध्ये साहेबांनी असं सांगितलं होतं की स्पर्धा परीक्षा केंद्र हे काही महाविद्यालयांमध्ये चालतं, जर हे स्पर्धा परीक्षा केंद्र सगळ्या महाविद्यालयामध्ये आपल्याला सुरू करता आलं तर कदाचित एक रयतची वेगळी ओळख ह्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला होईल. प्रशासकीय सेवेमध्ये आमच्या rayat शिक्षण संस्थेचे विद्यार्थी जातील, ही एक संकल्पना त्यांनी त्यावेळेस आपल्यापुढे बोलून दाखवलेली होती आणि डॉक्टर साहेबांनी हे मनावर घेतलं. संस्थेच्या आज जवळजवळ सर्वच महाविद्यालयामध्ये आपण स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत आणि आज विशेष मार्गदर्शन जे आपल्याला ह्या निमित्तानं होणार आहे ते आमचे सहकारी शिवाजी पाटील आणि आपली यशस्वी अशी विद्यार्थिनी जी ठरलेली आहे काश्मीरा पवार यांच्या माध्यमातून आपल्याला हे डायरेक्ट लाईव्ह मार्गदर्शन व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून देता येणार आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. rayat शिक्षण संस्थेच्या ह्या प्रशासनामध्ये आता टेक्नॉलॉजीला विशेष महत्त्व आलेलं आहे. ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट सिस्टीम आपण अंमलात आणलेली होती आणि त्याच्या जोडीला आता जर हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग जर आपल्याला हे यशस्वी करता आलं तर हा एक आणखी एक मैलाचा दगड ठरणार आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आपणा सर्वांचं पुन्हा एकदा या निमित्तानं मी स्वागत करतो. हे हा जो कार्यक्रम आहे हा लाईव्ह पाहणारे आमचे सर्व कॉलेजमधील माझे जे सहकारी आहेत, माझे जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.
धन्यवाद सर. आपल्या rayat शिक्षण संस्थेचे चेअरमन सन्माननीय डॉक्टर अनिल पाटील सर यांना मी विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधावा.
सन्माननीय व्यासपीठ, समोर बसलेले सर्व विद्यार्थी मित्र हो, दोन हजार सोळा एक जानेवारी, नवीन वर्ष, नवीन संकल्पना मांडली आहे आपण. नवीन वर्षाच्या निमित्त मी rayat शिक्षण संस्थेच्या साडेचार लाख विद्यार्थी, पंधरा हजार शिक्षक, हजारो कार्यकर्ते, सर्व प्राचार्य, सर्व मुख्याध्यापक, सर्व सेवक, सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि एका नवीन उपक्रमाकडे आज आपण वळलेलो आहे. अण्णांनी ज्यावेळी ही rayat shikshan sanstha स्थापन केली, एक विद्यार्थी एक रुपयाचं बजेट एकोणीसशे चोवीसला सुरू केली आणि आजचा जर पसारा बघत असताना आज जवळजवळ आपण एकवीस प्री प्रायमरी स्कूल्स, एक्केचाळीस प्रायमरी, चारशे अठ्ठेचाळीस हायस्कूल्स, त्रेचाळीस कॉलेजेस, सहासष्ट हॉस्टेल्स, एकशे एकोणनव्वद ज्युनियर कॉलेजेस, पंधरा जिल्हे महाराष्ट्रातले आणि कर्नाटकातल्या एका जिल्ह्यामध्ये आपण काम करतोय. साडेचार लाख विद्यार्थी तुमच्यासारखे शिकतायत. आणि हे सगळं बघत असताना एवढा प्रचंड पसारा आहे हा. नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के ग्रामीण भागामध्ये आपण काम करतोय आणि काळाच्या गरजेप्रमाणे एक गोष्ट निर्माण झाली गेली. आज काल दहावीपर्यंत पास होणं चालत होतं, बारावीपर्यंत चालत होतं. आता graduation, post graduation, P H D, SET NET, M P S C, U P S C, I B P S या सगळ्या गोष्टी आल्या. आणि ज्यावेळी या सगळ्या गोष्टींचा विचार करतोय, ज्यावेळी रयतच्या आमच्या ह्या सर्व सातशे नऊ शाखांचा जर विचार करतोय, तर प्रत्येक शाखेमध्ये एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण आपल्याला कसं देता येईल याच्यावर ज्यावेळी आम्ही विचार केला गेला, त्यावेळी आपण टेक्नॉलॉजीची मदत घ्यायचं ठरवलं गेलं. हे का मदत घ्यायची? आज satara ला निश्चितपणे आमचं शिवाजी कॉलेज एम पी एस सीचं सेंटर एक अप्रतिम सेंटर आहे, महाराष्ट्रातलं नव्हे देशातलं एक सर्वोत्कृष्ट सेंटर आहे. ज्या सेंटरची सुरुवात करत असताना भल्या भल्याने आम्हाला आशीर्वाद दिला होता, या भानगडीत पडू नका म्हणून, पण सुरू केलं आणि आज जवळजवळ पाचशे मुलं सिलेक्ट झाली आणि सगळीच्या सगळी ग्रामीण भागातील आहेत. त्यातली दोन तर यू पी एस सी झालेली आहेत. आज तर काश्मीरा ही सुद्धा नॅशनल लेवलवर दोन नंबरने सहजपणे आली गेली. हे यश हे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पहिल्यांदाच मिळालं. हे यश आज satara त मिळालं गेलं, डीजीला मिळालं गेलं, शिवाजीला मिळालं गेलं, वायसीला मिळालं. पण हे आमच्या मोखाड्याच्या कॉलेजच्या मुलाला का नको, राजापूरच्या कॉलेजला का नको, हुपरीच्या कॉलेजला का नको, पाचवडच्या छोट्या कॉलेजला का नको? तर rayat शिक्षण संस्थेच्या पस्तीसच्या पस्तीस महाविद्यालयामध्ये जिथं हा आपण प्रकल्प सुरू केलेला आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या समोर हे मार्गदर्शन झालं पाहिजे. एक चांगला एम पी एस सीचा मार्गदर्शक या पस्तीसच्या पस्तीस महाविद्यालयात जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. जाणंही शक्य नाही, पोचणंही शक्य नाही, तेवढा वेळ नाही आणि तेवढं खर्चही करणं शक्य नाही आहे. मग ह्याला चांगला आणि सोपा उपाय कोणता आहे? तर एकाच वेळी आपण चांगल्या गेस्ट लेक्चर्सना इथं बोलवूया आणि एकाच वेळी पस्तीस महाविद्यालयांच्यातील जेवढे म्हणून अंडर ग्रॅज्युएटला जी मुलं आहेत एम पी एस सीचा अभ्यास करतायत, की जी उद्या ग्रॅज्युएशन झाल्यानंतर निश्चितपणे एम पी एस सीच्या पूर्व परीक्षेला शंभर टक्के पास होतील, अशा पद्धतीची ज्याची आपण तयारी करून घेतोय ती मुलं आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि जे आता एम पी एस सीला अपिअर होत आहेत त्याही मुलांना एक चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करण्यासाठी ही एक संकल्पना उभी केली. खरं म्हणजे संकल्पना खूप अवघड आहे. एवढ्या सगळ्या रिमोटच्या गावांच्यामध्ये इंटरनेटचं कनेक्शन मिळणं, तेवढं स्पीड मिळणं, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना विशेषतः आमची टेक्निकल टीमनं खूप चांगलं काम केलं म्हटलं तरी चालेल. आणि हा जवळजवळ झिरो कॉस्ट, एकही नवीन पैसा खर्च न करता या पद्धतीचं एक शिक्षण पद्धती आपण आणली गेली. आणि रयतनं महाराष्ट्रामध्ये किंबहुना देशामध्ये पहिल्यांदाच डिस्टन डिस्टंट एज्युकेशन मोडचा एक वेगळा प्रकार आणला म्हटलं तरी चालेल. आज डिस्टंट एज्युकेशन मोडमध्ये आपण काय करतो, विद्यार्थी घरीच अभ्यास करतोय, डायरेक्ट परीक्षेला बसतोय. वाय सी एम यूच्यामध्ये काय पुस्तकं ते देतात, शनिवार रविवारी मार्गदर्शन केलं जातं. पण आज तिसरा प्रकार आपण सुरू करत आहोत, डायरेक्ट लाईव्ह मार्गदर्शन तुम्हाला करतोय आणि त्याच्या जोडीला सुद्धा तुमच्या शंका डायरेक्ट त्या शंकांची उत्तरं सुद्धा इथे येणारे सगळे तज्ज्ञ मार्गदर्शक तुम्हाला देणार आहोत. ही केवळ सुरुवात आहे फक्त. इथून पुढे एवढा हा प्रकल्प आज तुमच्यासमोर आम्ही आज कॉलेजचा देतोय, दुपारच्या सेशनामध्ये आम्ही हायस्कूलचा देतोय. इथून पुढच्या काळामध्ये एम पी एस सी असू देत, यू पी एस सी असू देत, I B P S असू देत, किंबहुना सर्व स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन या रयतच्या व्यासपीठात व्यासपीठावरून प्रत्येक मुलाला मिळणार आहे आणि एकही नवीन पैशाची फी न घेता. एक असा एक चांगला आगळा वेगळा हा उपक्रम आम्ही तुमच्यासाठी आणलेला आहे. परत एकदा तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आजचा हा प्रकल्पाचं उद्घाटन झालं असं जाहीर करून दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहिलेले छत्रपती शिवाजी कॉलेज satara या स्पर्धा परीक्षा केंद्राचे संचालक प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव पाटील सर यांना मी विनंती करतो की आपण विद्यार्थ्यांशी संवाद साधावा.